चला तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत अनोळखी व्यक्तींशी संवाद कसा साधावा ते शिकूया. एखाद्याला रस्त्यावर विचारायचे असेल तर माफ करा म्हणजे दुईबुची असे म्हणतात. दुईबुची कुठे आहे? तुम्ही कसे आहात? हा प्रश्न चिनी भाषेत निहाऊ मा असा विचारतात. लक्षात ठेवा, माचा उच्चार थोडा उंचावलेला असावा. नि हाऊ मा, मी डेसे. जर तुम्ही बरे असाल तर मी बरा आहे म्हणजे वो हन हाऊ असे म्हणा. नि हाऊ मा वो हन हाऊ. नवीन व्यक्तीला भेटल्यावर तुमचे नाव काय आहे असे विचारण्यासाठी नि जियाओ शेनमे असे म्हणतात. दुईबुची नि जियाओ शेनमे. आपले नाव सांगण्यासाठी माझे नाव मायनस आहे म्हणजे वो जियाओ मायनस असे म्हणा. नि जियाओ शेनमे, वो जियाओ वाजाश. तर मित्रांनो, आज आपण चीनी भाषेत अनोळखी व्यक्तींशी गप्पा मारण्याचे काही सोपे वाक्य शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.